नम्रतेची विनंती आहे की खेड तालुका पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं मी स्वतः कैलास सुद्धा मुसळे आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलो. खरं तर आपलं गाव वेताळे गाव, या वेताळे गावाचं वेगळं आणि खास वैशिष्ट्य आहे. ते भीमा नदीच्या तटावरती वसलेलं गाव जरी असलं तरी या गावामध्ये मला वाटतंय की कर्मवीर भाऊराव पाटील यांची आपल्या खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यातील पहिली शिक्षण संस्था याच गावात निर्माण झाली. त्यानंतर पोलीस डिपार्टमेंटमध्ये जास्त काम करणारे अधिकारी वर्ग याच वेताळे गावामध्ये निर्माण झालेला आहे. शासकीय कर्मचारी आणि शासकीय अधिकारी म्हणून जर आपल्या खेड तालुक्याच्या पश्चिम पट्ट्यामध्ये कोणत्या गावामध्ये जास्त अधिकारी आहे असं याचं मोजमाप केलं तर ते सुद्धा वेताळे गावात सापडणार आहे. शिक्षण, रस्ता, त्याचबरोबर लाईट, शेती, कृषी आणि व्यापार अशा सगळ्या क्षेत्रामध्ये प्रगतीपथावरती असलेलं वेताळे गाव. या वेताळे गावातील तमाम सुज्ञ नागरिक बांधवांना माझी नम्रतेची विनंती असेल की आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी लोकसभा ते ग्रामपंचायत आपल्या अशा वेगवेगळ्या शासन संस्था आहेत. या वेगवेगळ्या शासन संस्थांच्या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था आणि या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये खास करून ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद असे तीन विभाग आपल्या गावाला समृद्ध करण्यासाठी वरून आदरणीय महाराष्ट्राचे निर्माते, ज्यांनी सुवर्ण कलश सगळ्यात पहिला या महाराष्ट्रामध्ये घेऊन आले, स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, त्यांच्या विचारानं प्रेरित असलेले आणि खऱ्या अर्थानं ही मुंबई महाराष्ट्रामध्ये राहिली पाहिजे, टिकली पाहिजे यासाठी अनेकांनी आपल्या प्राणाचं बलिदान केलं. त्या बलिदानामध्ये आपल्या मातीतील सुपुत्र सुद्धा होते. असा अनेक आगळा आणि वेगळा इतिहास या वेताळे गावाला आहे. आणि त्याचबरोबर प्रबोधनकार ठाकरे अर्थात बाळासाहेब ठाकरे यांचे वडील यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीमध्ये एक मोलाचं इंधन घातलं आणि पुन्हा एकदा मुंबई या महाराष्ट्रामध्ये टिकून राहिली. असा वेगवेगळा इतिहास जरी असला तरी आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी पंचायत समितीची एक सुवर्णमध्य भूमिका असते आणि या भूमिकेमध्ये प्रशासकीय ज्ञान असेल, मग त्यामध्ये शिक्षण विभाग असेल, त्याचबरोबर ICDS म्हणजे महिला बाल कल्याण असेल, त्याचबरोबर कृषी विभाग असेल, आरोग्य विभाग असेल आणि त्याचबरोबर आदिवासी विभाग असेल, ठक्कर बाप्पाच्या घोडेगावच्या सगळ्या योजना असतील, या सगळ्या योजना कार्यान्वित करण्यासाठी तुम्ही सर्वांनी मला भरघोस मताने विजयी करावं अशी मी तमाम वेताळे नगरीतील सर्व नागरिकांना या ठिकाणी विनंती करतो. प्रशासनाचं ज्ञान मला फार आहे असं अजिबात नाही, परंतु लोकांचं कल्याण व्हावं, लोकांना चार गोष्टी मिळाल्याच पाहिजे आणि तळागाळात रंजलेला गांजलेला एखादा समाज घटक असतो, त्या प्रत्येक समाज घटकाला त्याचे हक्क आणि अधिकार आणि त्या हक्क अधिकारांचा काही लाभांश असतो, तो लाभांश त्याला मिळाला पाहिजे. यासाठी मी सातत्यानं प्रयत्न करणार आहे. मला टीका टिप्पणी कुणावर करायची नाही, परंतु निश्चितपणाने एक सांगेल की वेताळे गावाच्या तमाम नागरिकांना माझी नम्रतेची विनंती असेल की येणाऱ्या 7 फेब्रुवारीला आपण आपलं माझं चिन्ह जे आहे ते तुतारी वाजवणारा माणूस आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी तळागाळातील सगळ्या समाज घटकांना बरोबर घेतलं आणि एक समृद्ध महाराष्ट्र निर्माण व्हावा यासाठी त्यांनी आपलं आयुष्य व्यतीत केलं आहे. जास्त मी बोलणार नाही आणि या सभेच्या निमित्तानं मी आदरणीय आपल्या महाराष्ट्राचं बुलंद नेतृत्व आणि खऱ्या अर्थानं आपल्या तमाम बहुजनांचा आवाज ज्यांनी विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये एक डाण्या वाघासारखा गरजवला ते म्हणजे स्वर्गीय अजितदादा पवार यांना मी या सभेच्या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो. आणि अर्थात प्रबोधनकार ठाकरे, शारदाबाई पवार, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय प्रबोधनकार ठाकरे आणि तमाम आपल्या बहुजन सर्व महापुरुषांची विचारधारा आणि त्या विचारधारेवरती प्रत्येक समाज घटकाला बरोबर घेऊन आपल्या गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी वचनबद्ध आहे, कटिबद्ध आहे. तेव्हा वेताळे नगरीतील सर्व तमाम सुज्ञ नागरिक बंधू आणि भगिनींना मी विनंती करेन की आपण तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून मला प्रचंड बहुमताने विजयी करावं अशी तुम्हा सर्वांना मी नम्रतेची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. रामकृष्ण हरी.